पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
माझे नाव के. एल. बोरनाक सर, धामोड. जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती मतदारसंघ धामोड राशेवाडी मतदारसंघातून उभं राहिलेले आदरणीय रवींद्र कानकेकर साहेब आणि धामोड पंचायत समितीमध्ये उभं राहिलेले आमचे मित्र दीपश्री अण्णासाहेब नवणे हे उमेदवार भाजप या पक्षातून अधिकृतपणे उभा राहिलेले आहेत. नवणे अण्णांचा एक इतिहास असा आहे, 30-40 वर्षापूर्वी या भागाचा कायापालट करण्याचं हरित क्रांतीचं काम नवणे अण्णांनी पाणलोटपासून केलेलं आहे. जमीन सपाटीकरण, कृषी पंढरी, 5 वर्षाची कृषी पंढरी जवळजवळ 10 वर्षे राबवण्याचं अतिशय मोठं काम नवणे अण्णांनी या भागामध्ये केलेलं आहे. ही जमीन सुपीक झाल्यानंतर याच भागामध्ये 3 लिफ्ट योजना तुळशी पाणीपुरवठा संस्था करून शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं काम अण्णांनी केलं. पंचायत सरपंचापासून पंचायत समितीचे सभापती, सभापतीपासून अध्यक्ष, कॅबिनेट मंत्र्याचं पद या भागाला पहिल्यांदा मिळणार आहे. अण्णा हे एकमेव लिंगायत समाजाचे असूनसुद्धा त्यांच्या वारसानेसुद्धा त्यांचे 3 सुपुत्र आदरणीय बाळासाहेब नवणे, आदरणीय माधवराव नवणे आणि दीपशिव नवणे या सुपुत्रांनी आपल्या आपल्या परीनं त्यांच्या कार्याची धुरा सांभाळण्याचं काम केलेलं आहे. अण्णांनी जे काम केलेलं आहे हे न विसरणारं असं आत्तापासून या भागामध्ये जे आहे, तालमीपासून घरेदारे असतील, लाईट विभाग असतील, रस्ता असतील, आता ही यंत्रसामुग्री आलेली, त्या काळी बैलगाडीतून खडी नेण्याचे काम इथंपर्यंत धनगरवाड्यापर्यंत अगदी मोलाचं काम करण्याचं काम नवण्यांना केलेलं आहे. आज जरी आपण धनगरवाड्या वस्त्यावर जर गेलो तर नवण्यांना हे नाव फार मोठं त्यांच्या हृदयापर्यंत कोरलेलं आहे. आणि त्याच अण्णांची एक आठवण म्हणून आज जिल्हा परिषद मतदारसंघातून उभा राहिलेले आमचे नेते, त्यांनीसुद्धा जिल्हा परिषद सदस्यपद भोगलेलं आहे, पंचायत समिती भोगलेलं आहे, रवींद्र कानकेकर साहेब, त्याचबरोबर दीपसिंह नवणे हे नवीनच उभा राहिलेले आहेत. जरी वारसा त्यांच्याकडे नसला तरी बाळासाहेबांच्या आणि त्यांच्या कर्तृत्वानं आज भागामध्ये छोटी मोठी कामं चालू आहेत. अण्णांना जाऊन जवळजवळ 15 वर्षे झालेले आहेत. अण्णांची जर आठवण खऱ्या खऱ्या अर्थानं जर व्हायची असेल तर तुळशी धामणी खोऱ्यातल्या सर्व बंधू भगिनींनी, कार्यकर्त्यांनी, तरुण युवकांनी एकमेव अण्णांची आठवण म्हणजे या जिल्हा परिषदला मोठ्या मताधिकानं या 2 उमेदवारांना कमळ या चिन्हावर सिक्का मारून विजय करावं, हीच यांना नवण्यांना खरी या निमित्तानं श्रद्धांजली वाहिली तर वावगी होणार नाही, हे मी आता अगदी ठामपणे सांगतो. जमलेल्या या उद्घाटन प्रसंगी शुभारंभ श्रीफळ वाढून जे केलेलं आहे भानोबा देवालयाच्या मंदिरामध्ये, या निमित्तानं एवढंच म्हणेन की जमलेले सर्व कार्यकर्ते, माणसं छोटी असू द्यात किंवा कमी असू द्यात, पण एकजुटीची आणि एक संघाची अशी माणसं या नवणे कुटुंबांना लाभलेली आहेत. एकमेव लिंगायत घर असूनसुद्धा प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाती धर्म न पाळता कुठल्याही पद्धतीनं ज्या ज्यावेळी कोण भेटेल त्या त्यावेळी जाण्याचं काम, त्यांच्या दुःखामध्ये सामील होण्याचं काम नवणे कुटुंब सातत्यानं गेले 50 वर्ष करत आहेत. हे कोणालाही विसरून चालणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आताच्या जिल्हा परिषद मतदारसंघामधून रवींद्र कानकेकर साहेब आणि दीपसिंह नवणे यांच्या कमळ या चिन्हावर आपण बहुमोल मताचा शिक्का उठवून त्यांना 5 तारखेला निवडून देऊ, अशा प्रकारची ग्वाही देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द या मतदारसंघाच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबवतो.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.